शासकीय आदिवासी मुलांचे वसतिगृह विद्यार्थ्यांची वार्डन पाईकराव यांच्या निलंबनाची मागणी. दारव्हा तालुक्यातील शासकीय आदिवासी मुलांचे वसतिगृह इथं विद्यार्थ्यांनी वार्डन संदीप पाईकराव यांच्या निलंबनाची मागणी केली आहे. विद्यार्थ्यांनी एकात्मिक आध्यात्मिक विकास प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदन सादर करून वार्डन पाईकराव यांना मनमानी कारभार आणि ठेकेदारासोबत असलेली मिलीभगत याबाबत तक्रार केलेली आहे. विद्यार्थ्यांच्या म्हणण्यानुसार भोजनालयात अत्यंत निकृष्ट दर्जाचं भोजन पुरवलं जात आहे. अंडी आणि मांस मेनूमध्ये असतानाही त्याचं वितरण टाळलं जात आहे. वारंवार तक्रार करूनही वार्डन पाईकराव यांनी ठेकेदारावर कोणतीही कारवाई केली नाही. तसेच विद्यार्थ्यांशी त्यांच्या वागण्याचा तिरस्कारयुक्त आणि अपमानास्पद स्वरूप असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. या परिस्थितीमुळे संतप्त विद्यार्थ्यांनी वारंवार वसतिगृह प्रशासनाकडे तक्रारी केल्या, मात्र समाधानकारक तोडगा न निघाल्यानं विद्यार्थ्यांनी प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदन दिलं असून वार्डन पाईकराव यांना त्वरित निलंबित करण्याची मागणी केली आहे. तसेच भोजनालय सेवा तातडीनं बंद करून संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी इशारा दिलाय की जर त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं गेलं तर ते आमरण उपोषणास बसतील. त्यामुळे या प्रकरणी तातडीनं योग्य ती कारवाई करण्यात यावी, अन्यथा सर्वस्व जबाबदारी प्रकल्प अधिकाऱ्यांवर राहील असं विद्यार्थ्यांनी स्पष्ट केलंय. India news R seven, Kishor Kamble.